महानगरपालिकेने आपल्या लाडक्या बाप्पांना निरोप देण्यासाठी तयारी सुरू केली आहे. त्यासाठी एकवीस ठिकाणी विसर्जनाची व्यवस्था करण्यात आली आहे. यात विहिरी, तलाव आणि कृत्रिम तलावांचा समावेश आहे.
शहरात महानगरपालिकेने चार ते पाच फुटापर्यंतच्या मूर्तीच्या विसर्जनाची व्यवस्था केली आहे. ज्या गणेश मंडळाच्या मूर्तींची पाच फुटापेक्षा अधिक उंची आहे त्यांनी स्वतःच्या स्तरावर विसर्जनाची व्यवस्था करावी असं आवाहन महानगरपालिकेच्या वतीने गणेश मंडळांना करण्यात आलंय. शहरात एकवीस ठिकाणी गणेश विसर्जनाची तर एक्केचाळीस ठिकाणी मूर्ती संकलन केंद्रे उभारण्यात आले आहेत. दरम्यान भावसिंगपुरा, भीमनगर, पडेगाव येथे कृत्रिम तलाव, सोनेरी महल विद्यापीठाजवळचा तलाव, बेगमपुरा विद्युत कॉलनी कृत्रिम तलाव, पहाडसिंगपुरा कला हाऊसिंग सोसायटी कृत्रिम तलाव, औरंगपुरा जिल्हा परिषद मैदान विसर्जन विहिरीसह कृत्रिम तलाव देखील करण्यात आलाय. हडको एन बारा गणपती विसर्जन विहीर, हर्सुलच्या स्मृतिवन उद्यानात कृत्रिम तलाव, चिकलठाणा येथील आठवडी बाजारात कृत्रिम तलाव, सिडको एन पाच मधील राजीव गांधी स्टेडियममध्ये कृत्रिम तलाव, मुकुंदवाडी देवगिरी कॉलनी संतोषी माता नगरसाठी संघर्षनगर विहीर, शिवाजीनगरसाठी विसर्जन विहीर, शहानूर मिया दर्गा येथे कृत्रिम तलाव, वार्ड क्रमांक पंच्याण्णव अंतर्गत मध्ये कृत्रिम तलाव, सातारा येथील तलाव, सातारा वार्ड क्रमांक एकशे पंधरा अंतर्गत विसर्जन विहीर, जालननगर येथे विहीर, कांचनवाडीमध्ये कृत्रिम तलाव अशी व्यवस्था महानगरपालिकेच्या वतीने करण्यात आली आहे.